टाकू शकतो आपण. कोरोनाचं जे ना महामारी, हे षडयंत्र क्वेश्चन मार्क टाकले ते त्याच्या माध्यमातून. नमस्कार, मी नवनाथ दुधाळ. आज आपल्या उस्मानाबाद लोकसभा विभागातून लोकसभेसाठी जे आता 2024चं इलेक्शन होणार आहे त्यासाठी जवळजवळ आपल्या लोकसभेच्या याच्यामध्ये 10 तालुके येत आहेत. त्या 10च्या 10 तालुक्यामध्ये इतक्या लोकांचा प्रतिसाद मला मिळत आहे की जनतेला एक जनतेतून उभा राहणारा व्यक्ती हवा होता आणि जनतेतून ज्यांना जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक हे देशाची संपत्ती आहे, देशाचे आधारस्तंभ आहेत आणि देशाची प्रॉपर्टी येते आणि त्यांना जर आपण साथ दिली तर त्यासाठी प्रत्येक गावोगाव मी फिरत आहे. बार्शी असेल, औसा असेल, परांडा असेल, भूम असेल, वाशी असेल, कळंब असेल, उस्मानाबाद आहे, तुळजापूर आहे आणि लोहारा पण आहे. हे 10च्या 10 तालुक्यामध्ये आपल्या मी गावोगाव फिरलेलो आहे आणि पंचगव्याच्या माध्यमातून आणि आरोग्याच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ नागरिकांचे मुद्दे घेऊन मी त्यांच्याकडे गेलेलो होतो. पण त्यांनीच स्वतःहून सांगितलेलं आहे की आम्हाला तुमच्यासारखा एक उमेदवार हवा होता, तर त्यांनीच एक जनतेतनं निवडलेला उमेदवार म्हणून माझी त्यांनी निवड केलेली आहे. कारण त्यांनी ज्यांचे माझ्याकडे नोंदणी आहे, जवळजवळ ज्येष्ठ नागरिकांच्या 10,000 पर महा मानधन मिळावं हा जो मुद्दा प्रस्ताव मी शासनाला दिलेला होता, त्याच्या माध्यमातून त्यांची जवळजवळ 1 लाख प्लस नावनोंदणी आहे आणि कर्जमुक्ती अभियानाच्या माध्यमातून काही नोंदणी आहे आणि गोवंश वाचावा यांची पण नोंदणी जवळजवळ 1.75 लाखाच्या वर माझ्याकडे नोंदणी झालेली आहे. म्हणून त्याच लोकांनी सांगितलं की आम्हाला एक पर्याय म्हणून आणि आमच्याकडं आम्हीच तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि आम्हीच तुम्हाला 10 रुपये देतो, 10 रुपये देऊन दान देतो तुम्हाला आणि त्या 10 रुपयातनं तुम्ही खर्च करा आणि वरनं आम्ही तुम्हाला मतदान पण करू. उदाहरणार्थ आमच्या एखाद्या घरामध्ये 5 मतदान असेल तर आम्ही 50 रुपये आम्ही तुम्हाला देऊ आणि 50 रुपये देऊनसुद्धा आम्ही तुम्हाला मतदान करू. इतके लोकांचे उत्सुकता आहे आणि इतका जर प्रतिसाद असेल तर जनतेची सेवा करण्याचे मला एक संधी मिळत आहे. म्हणून मी या लोकसभा धाराशिवच्या लोकसभेतून एक फॉर्म भरण्याचा मी निश्चित केलेला आहे. मला त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या सहकार्याने मला त्यांनी म्हणत आहेत म्हणून मी फॉर्म भरणार आहे.